पुण्यात वाहतुकीचं पालन न करता बेदरकारपणे वाहन चालवणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. मात्र यामुळे अनेकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय, तर कधी यामध्ये बळी देखील जात आहेत. I T नगरी हिंजवडी परिसरातील रस्त्यावरून जड वाहनांना मनाई असताना बेदरकारपणे सिमेंट मिक्सर चालवून झालेल्या अपघातात एका अकरा वर्षीय मुलीचा मृत्यू झालाय. जड वाहनांना मनाई असलेल्या वेळेत बेदरकार मिक्सर ट्रकनं दुचाकीला धडक दिली. यामध्ये दुचाकीवरील अकरा वर्षीय मुलीचा मृत्यू झालाय, तर तिची आई गंभीर जखमी झाली आहे. ही घटना हिंजवडी फेज टू येथील इन्फोसिस सर्कल जवळ घडली आहे. आता या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय. प्रत्युषा बोराटे असं मृत्यू झालेल्या मुलीचं नाव आहे, तर वैशाली बोराटे ह्या जखमी झाल्या आहेत. या प्रकरणी सागर आगलावे यांनी हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मिक्सर ट्रक चालक फरहान शेख याला अटक केली आहे. हिंजवडी फेज टू येथील इन्फोसिस सर्कल झालेल्या या अपघाताचा सीसीटीव्ही सुद्धा आता समोर आलाय. या सीसीटीव्ही दृश्यात दुचाकीला धडक दिल्याचं दिसून येत आहे. या प्रकरणी मुलीच्या काकानं हिंजवडी पोलिसात फिर्याद दिल्यानंतर मिक्सर ट्रक चालक फरहान शेख याला अटक केली आहे. हिंजवडी परिसरात सकाळी आठ ते बारा आणि सायंकाळी चार ते नऊ या कालावधीत अवजड वाहनांना वाहतूक करण्यास मनाई असताना सुद्धा भरधाव वेगात फरहान शेखनं मिक्सर ट्रक चालवला होता. याबाबतचा अधिक तपास हिंजवडी पोलीस करत आहेत.